जालना उड्डाणपुलाजवळ स्मशानभूमीच्या जागेवर खोदकाम, अस्थी बाहेर पडल्याने खळबळ. जालन्यातील उड्डाणपुलाजवळील स्मशानभूमीच्या जागेवर खोदकाम केल्याने अस्थी बाहेर पडल्याने एकच खळबळ उडाली आहे. महानगरपालिका सुवर्ण जयंती अभियानातून जालना जायकवाडी पाणी पुरवठा योजनेचे खोदकाम सुरू असताना अस्थी बाहेर पडल्या. काही वेळ तणाव निर्माण झाला होता. आता परिस्थिती नियंत्रणात आली आहे. महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने स्मशानभूमीला संरक्षण भिंती बांधून देणार असल्याचे आश्वासन देण्यात आल्याने हा वाद अखेर निवळला. तसेच अस्थिचे विधिवत पूजन करून दफनविधी पालिकेच्या वतीने करण्यात येणार असल्याचेही सांगण्यात आलंय.
मॅडम, काय प्रकार घडलाय आणि आपल्याकडून काय आश्वासन देण्यात आलं?
आपली सुवर्ण जयंती अभियानातून आपलं एक काम चालू आहे आपल्या पाणी पुरवठा योजनेचं. त्याची 600 mm ची जी पाईपलाईन आहे ती आपण टाकत होतो. पण आज आपल्याजवळ हा एक पूल आहे, उड्डाण पूल, त्याच्या बाजूला एक स्मशानभूमी आहे. तर अगदी रस्त्याच्या बाजूने आपण ते खोदत असताना त्यामध्ये थोडे अस्थी वगैरे निघालेले आहेत. तर आता समाज बांधवांची विनंती आहे की या अस्थी अशा निघाल्या तर म्हणजे या JCB मुळे त्यांचं म्हणजे भावना दुखावल्या गेल्या आहेत. तर आम्ही त्यांच्या भावनांचा नक्कीच आदर करतो आणि असं कुठल्याही प्रकारचा उद्देश नसतो आपल्याला विकास कामं करताना. म्हणजे आपले नागरिक आणि प्रशासन यांना मिळूनच काम करावं लागतं, त्याशिवाय होत नाही. तर त्यांनी मागणी केलेली आहे की या स्मशानभूमीला एक संरक्षण भिंत जी आता सध्या नाही तर ती बांधून देण्यात यावी. तर या जागेचं एक मोजमाप करून त्याचं डिमार्केशन करून त्याची संरक्षण भिंत बांधण्याचं काम नक्कीच नगरपालिका हाती घेणार आहे. आणि मी त्यांना विनंती केली आहे आणि त्यांनी पण ती विनंती मान्य केली आहे आणि ते आपल्या कामाला आता काही अडथळा करणार नाही असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे.
ज्या अस्थी बाहेर आलेल्या आहेत त्या अस्थीचं विधिवत परत आता परत हे करणार नाही त्याला?
हा, त्यांच्या त्यांच्या काय इच्छा आहे कुठल्या ठिकाणी, कारण त्याला एक ठिकाण पण बघावं लागेल की कुठे हे करायचं त्याचं.
विधिवत करणार.
हा, विधिवत करू.
मॅडम, काम करण्यापूर्वी आपण काही कॉन्ट्रॅक्टरला बॉर्डर लाईन करून दिली होती का? हद्द सीमा काय आपली?
सकाळीच आमचे अभियंता बगळे साहेब येऊन त्यांनी दाखवून दिलेलं होतं, पण त्यावेळेस म्हणजे तिथे स्ट्रक्चर असं नव्हतं जमिनीवरती काही, त्याच्यामुळे नंतर मग असं स्ट्रक्चर असताना कुणीच असं हे करणार नाही. म्हणजे आपल्याला वाटतं की आता ही जागा आहे, रस्त्याच्या कडेची बाजू जागा आहे, त्याच्यावरती कुठलंही स्ट्रक्चर नव्हतं, त्याच्यामुळे त्यांनी हे केलं. आणि मे बी त्या अगोदरच्या ज्या अस्थी विसर्जन हे केलेलं आहे, म्हणजे दफन झालेलं आहे, तर त्याचं वरती काहीच डिमार्केशन नव्हतं, त्याच्यामुळे ही घटना घडली.
त्यामुळे आता तुम्ही संरक्षण भिंत वगैरे बांधून देणार, ठीक आहे, पण त्या अस्थिचं जे अवहेलना झाली त्याचं काय?
नाही, अवेलेबल झाली तर त्याबद्दल तर आम्ही म्हणजे दिलगिरी व्यक्त करतो आणि त्याचं आपण विधिवत त्यांनी जसं म्हटलंय तसं करणार. आता दुसरं काय करणार आहे सांगा? आपण करणारच ना. आपण म्हणजे असं नाहीये की ते जे आहे त्याचे त्यांच्या भावना आहेत, त्यांचे जे हे असतील, वारस असतील, तर त्यांचं आम्ही दिलगिरी व्यक्त करतो आणि आपण ते करू. Thank you.